N D T न्यूजच्या बातमीपत्रात मी प्राध्यापक एस एस शाह आपले मनपूर्वक स्वागत करतो. आता पाहूया आजच्या ठळक बातम्या. शहाद्यात भरदिवसा तीस लाखांची बॅग पळवली, सीसीटीव्हीत चार चोरटे कैद. सारंगखेडा यात्रेत पंधरा कोटींच्या ब्राह्मोस घोड्याची धूम, घोडेबाजारात प्रचंड चैतन्य. वागर्डे येथे गोमाई नदीवरील पुलाच्या कामाच्या दर्जावर प्रश्नचिन्ह, चौकशीची मागणी. शहाद्यात स्वामी समर्थ केंद्रात धक्कादायक चोरी, दानपेटी फोडून लाखोंवर डल्ला. निशात हायस्कूलमध्ये आपत्ती व्यवस्थापनाचे प्रत्यक्ष प्रशिक्षण, आग विझवण्याचे प्रात्यक्षिक. कोंडाईबारी घाटात भीषण अपघात, ट्रकच्या धडकेत ट्रॅक्टर चालकाचा जागीच मृत्यू. आता सविस्तर बातम्या. shahada शहरातील सर्वाधिक वर्दळीच्या आणि सुरक्षेच्या दृष्टीने संवेदनशील चौकात भरदिवसा तीस लाख रुपयांची रोख रक्कम असलेली बॅग चोरट्यांनी हातोहात लांबविल्याने खळबळ उडाली आहे. या धाडसी चोरीत चार अज्ञात संशयितांचा सहभाग असल्याचे सीसीटीव्ही चित्रीकरणातून स्पष्ट झाले आहे. शुक्रवारी State Bank of India Dhadgaon शाखेचे कर्मचारी ग्राहक सेवा केंद्रासाठी लागणारी रोख रक्कम घेण्यासाठी shahada शाखेत आले होते. दोन चारचाकी वाहनात रक्कम ठेवली जात असताना एका अनोळखी व्यक्तीने चालकाला गाडीखाली काहीतरी अडकले आहे असे सांगून खाली उतरवले. त्या क्षणी दुसऱ्या साथीदाराने वाहनाच्या मागील सीटवरील तीस लाखांची बॅग उचलून मोटरसायकलवरून पलायन केले. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी तातडीने नाकाबंदी केली, मात्र चोरट्यांचा शोध लागलेला नाही. सीसीटीव्हीनुसार दोघे चोरटे धान्य मार्केटकडे तर उर्वरित दोघे dondaicha रस्त्याने पसार झाले. यापूर्वीही शहरातील एका खासगी बँकेत अशीच चोरी झाल्याने ही एकाच टोळीची कारवाई असावी अशी चर्चा आहे. माहितीगाराचा सहभाग आहे का याचीही पोलिसांकडून कसून तपासणी सुरू आहे. Bureau report, N D T news. Chetak महोत्सवाच्या निमित्ताने भरलेल्या सारंगखेडा यात्रेत यंदा पंधरा कोटी रुपये किमतीच्या ब्राह्मोस या घोड्याने सर्वांचे लक्ष वेधून घेतले आहे. यात्रेचे अध्यक्ष जयपाल सिंह रावल यांनी सांगितले की यंदा घोडे बाजारात प्रचंड चैतन्य असून व्यवहारांची गती मागील वर्षांपेक्षा अधिक आहे. यंदा चार हजार दोनशेहून अधिक घोड्यांची नोंदणी झाली असून घोडे बाजाराचा उलाढाल आकडा पाच कोटींच्या पुढे जाण्याची शक्यता आहे. चेतक महोत्सवाला आता राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय ओळख मिळत असून नामवंत व्यक्ती, ज्येष्ठ वकील आणि खेळाडूंची उपस्थितीही वाढत आहे. सुयोग्य नियोजनामुळे शहरातील नागरिक ग्रामीण सारंगखेड्याकडे आकर्षित होत असून ही यात्रा ग्रामीण उत्सव ते जागतिक मंच असा नवा टप्पा गाठत असल्याचे चित्र आहे.
दिवशी बाजारामध्ये, घोड्यांच्या अश्व बाजारामध्ये, अश्वमेळ्यामध्ये प्रचंड तेजी दिसून येत आहे. सव्वा चारशेच्या वर घोड्यांची विक्री झालेली असून कमीत कमी अडीचशे दोन अडीच कोटीचा टप्पा या अश्व बाजाराच्या घोड्यांच्या खरेदी विक्रीमध्ये खरं म्हणजे तो ओलांडलेला आहे. आणि निश्चितच या वर्षीचा आता या वर्षी उच्चांक होण्याचे चिन्ह आम्हाला दिसत आहेत. बघित आपण जर बघितलं तरी तर लाखो करोडोंचे अश्व या सारंगखेड्याच्या अश्व बाजारामध्ये दाखल झालेले आहेत. आपल्या मागे सुद्धा ब्राह्मोस, ज्याची किंमत मालकाने पंधरा कोटी ठेवली आहे, तो सुद्धा इथं दाखल झालेला आहे. आणि या स्पर्धांसाठी, उद्यापासून होणाऱ्या स्पर्धांसाठी अत्यंत उमद्या जातीचे अश्व सारंगखेड्याच्या या अश्व बाजारात दाखल झाले आहेत. घोड्या बाजाराचा विक्रमी आकडा चार कोटी सत्तावन्न लाख रुपये होता आणि या वर्षी तर निश्चितच चिन्ह असे दिसत आहेत की तो ओलांडला जाईल. पाच कोटीच्या वर खरं म्हणजे उलाढाल होण्याची शक्यता इथं निर्माण झालेली आहे. घोडे बाजार प्रचंड तेजीत आहे. गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये या वर्षीच्या खूप मोठा फरक आहे, कारण या वर्षी सर्वात जास्त अश्व दाखल झाले असून चार हजाराच्या वर अश्व आपण जर बघितलं बेचाळीसशे अश्व इथं दाखल झालेले असून या वर्षी खरं म्हणजे आपण जर बघितलं तर अश्व पण जास्त खरेदी विक्रीमध्ये सुद्धा तेजी येते आहे.
दादा, गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये या वर्षी म्हणजे
चेतक फेस्टिवल सारंगखेडा हा अश्व फेस्टिवल म्हणून याची आता देशामध्ये ओळख झालेली आहे, जगामध्ये ओळख निर्माण होते आहे. आपण जर बघितलं की मोठे मोठे उद्योगपती, सेलिब्रिटीज या चेतक फेस्टिवलला खरं म्हणजे त्याचे विचारणा करतायत, त्याची दखल घेत आहेत. भारतातले मोठे का, कालच सुप्रीम कोर्टचे जे सिनियर ॲडव्होकेट आहेत ते सुद्धा इथं सारंगखेड्याचा अश्व बाजार बघण्यासाठी आले. जे क्रिकेटर्स कपिल देव, अझरुद्दीन सारख्या क्रिकेटर्सचे ते वकील आहेत आणि निश्चित अशा जर लोक रमाकांत रेड्डीचे सारखे लोक असे जर लोक आता सारंगखेड्याकडे त्यांचे पाय वळायला लागले आहेत. आपण जर बघितलं तर गावाकडचे लोक शहराकडे जात होते, परंतु सारंगखेडा एकमेव उदाहरण असेल की शहरातले लोक गावाकडे सारंगखेड्याकडे येत आहेत.
Bureau report, N D T news. Shahada तालुक्यातील वागर्डे गावाजवळ गोमाई नदीवर सुरू असलेल्या नवीन पुलाच्या बांधकामाच्या गुणवत्तेबाबत ग्रामस्थांनी चिंता व्यक्त केली आहे. गेल्या सुमारे एका वर्षापासून हे काम सुरू असून या पुलामुळे वागर्डे परिसरासह ओझरटा, भोरटेक, जाम, जावदा आदी गावातील नागरिकांना प्राथमिक आरोग्य केंद्रात जाण्यास सोयीचा मार्ग मिळणार आहे. पावसाळ्यात गोमाई नदीला मोठ्या प्रमाणात पाणी आल्याने नागरिकांना पर्यायी लांबचा मार्ग घ्यावा लागत होता. ही अडचण दूर व्हावी म्हणून आमदार राजेश पाडवी यांच्या प्रयत्नातून पुलाला मंजुरी मिळाली. मात्र सध्या सुरू असलेल्या कामात वापरल्या जाणाऱ्या साहित्याच्या दर्जाबाबत ग्रामस्थांकडून तक्रारी होत आहेत. वाळू, सिमेंट आदी साहित्य अपेक्षित दर्जाचे नसल्याचा आरोप करण्यात येत असून यामुळे पुलाच्या मजबूतीबाबत शंका उपस्थित केल्या जात आहेत.
या पार्श्वभूमीवर सार्वजनिक बांधकाम विभाग shahada यांनी प्रत्यक्ष पाहणी करून कामाच्या गुणवत्तेची तपासणी करावी, तसेच आवश्यक असल्यास संबंधित ठेकेदारावर कारवाई करावी, अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे.
कृष्णा शंकर कोळी, गाव वजरटा.
हां, हे बांधकाम कसं होतं आहे?
हे काय तापी नाही येतोय, तुम्ही पत्रकार बी असे आहेत, हे काही नदीनी माठड आहे ते.
हां, किती दिवसापासून चालू आहे काम?
आता हे काय बारा महिन्याने चालाय ना का कितला चालाय ना, कोण देख रहा ना यासले.
मग तुम्ही काय तक्रार नाही केली का?
अरे काय तक्रार करूत मग, चाल रहा ना चाल रहा ना भाऊ.
हां, कशी रेती बरं बघा ना.
हा नाही तर मग आठवडा आहे ना भाई, येईन देखा ना तुम्ही, तुम्ही पत्रकार आहे तर तुम्ही बी ते देखाल जिजेत का नाही काही.
हां,
काय रेती बरोबर नाही आहे, काम बरोबर होत नाही आहे.
बरं.
आतापासून तडा पडत आहेत. काय ते रेती तापीची नाही आहे ही.
हां, ते ते ठेकेदार तापीची म्हणतायत.
नाही आहे तापीची.
तो ठेकेदार कथा आहे ते बोलवा त्याला. अरे
बस एवढं सांगायचं आहे आम्हाला. तर काम चांगलं व्हायला पाहिजे. असं घाण रेती वापरत आहेत, किती दिवस पुरणार आहे हा पूल?
आणि ते काय चालू ना काम नाही, मी येते का चालू आई करीन माई मोकी होई जाई बटास नाही, चार पाच गावना फायदा आहे ना तो.
मग.
अहो एवढा दवाखाना आहे, अहो जर पुल्या जर कधी आया शिरी तू मग कधी चालना घ्या ते पावसाळ्या मग कितली बिपता आहे आपल्या, जेमतेम पूल बन राहणार ते चांगलं काम करा ना.
Bureau report, N D T news. लाखो भक्तांचे श्रद्धास्थान असलेल्या स्वामी समर्थ केंद्रात अज्ञात चोरट्यांनी धक्कादायक चोरी केली. चोरट्यांनी दानपेटी फोडून अंदाजे एक ते दीड लाख रुपयांची रक्कम लंपास केल्याचा प्राथमिक अंदाज आहे. विशेष म्हणजे चोरीपूर्वी सीसीटीव्ही कॅमेरे बंद करून डीव्हीआरही काढून नेण्यात आला असून पुरावा नष्ट करत चोरट्यांनी थेट shahada पोलिसांना आव्हान दिल्याची चर्चा परिसरात सुरू आहे. सकाळी सेवेकराच्या लक्षात चोरीचा प्रकार येताच एकच खळबळ उडाली. शहरातील मोयदा रस्त्यावरील वृंदावन नगर, महाराणा प्रताप चौक परिसरात नेहमी वर्दळीच्या ठिकाणी घडलेल्या या घटनेमुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. या प्रकरणी स्वामी समर्थ केंद्राचे ट्रस्ट अध्यक्षांच्या फिर्यादीवरून shahada पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास सुरू आहे. Bureau report, N D T news. Nishat High School व ज्युनियर कॉलेज ऑफ सायन्स येथे आपत्ती व्यवस्थापन अंतर्गत विद्यार्थ्यांसाठी आग विझवण्याचे प्रात्यक्षिक घेण्यात आले. विज्ञानाचे सक्रिय शिक्षक अन्सारी आसिफ हुसैन यांनी आगीच्या प्रसंगी घ्यावयाच्या तात्काळ उपाययोजनांचे प्रत्यक्ष प्रात्यक्षिक दाखवून विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. यावेळी शारीरिक शिक्षक शेख नफीसुद्दीन यांनी आपत्ती व्यवस्थापनाचे महत्त्व, सुरक्षिततेच्या नियमांची माहिती व आपत्कालीन परिस्थितीत स्वतःचे संरक्षण कसे करावे याबाबत सखोल मार्गदर्शन केले. कार्यक्रमात शाळेचे मुख्याध्यापक अक्रम अन्सारी यांचे मार्गदर्शन लाभले. Bureau report, N D T news.
नवापूर तालुक्यातील कोंडाईबारी घाटात अपघातांची मालिका सुरू असतानाच दर्ग्याजवळ भीषण दुर्घटना घडली. दहिवेलहून विसरवाडीच्या दिशेने येणाऱ्या ट्रॅक्टरला मागून भरधाव ट्रकने जोरदार धडक दिल्याने ट्रॅक्टर रस्त्याच्या कडेला उलटला. या अपघातात ट्रॅक्टर चालक संजय गावित यांचा जागीच मृत्यू झाला. ताराबाद येथील द्वारकाधीश साखर कारखान्यात ऊस खाली करून परतत असताना हा अपघात घडला. साक्रीकडून येणाऱ्या ट्रकने निष्काळजीपणे धडक दिल्याचा प्राथमिक अंदाज असून ट्रक चालक घटनास्थळावरून फरार झाला आहे. अपघातानंतर महामार्ग पोलीस व नागरिकांनी जखमी चालकाला एकशे आठ रुग्णवाहिकेतून विसरवाडी ग्रामीण रुग्णालयात हलवले. मात्र उपचारापूर्वीच मृत्यू झाल्याचे डॉक्टरांनी घोषित केले. विसरवाडी पोलीस ठाण्यात नोंद असून पुढील तपास सुरू आहे. वारंवार होणाऱ्या अपघातांमुळे स्थानिकांमध्ये संताप व्यक्त होत आहे. Bureau report, N D T news.